नाशिकमध्ये 8 हजार जणांची कोट्यवधींची फसवणूक करण्यात आली. दाम दुपटीच्या आमिषानं हजारो नागरिकांना गंडा घालण्यात आलेला आहे. घोटाळ्याचा आकडा 1000 कोटीच्या पुढे जाण्याचा अंदाज आहे. लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये 51 लाखांच्या फसवणुकीची तक्रार आहे, तर संशयित आरोपी सतीश काळे आणि योगेश काळे फरार आहे. तर Star Inspire Jewellers Private Limited नावानं कार्यालय सुरू करून हा घोटाळा करण्यात आलेला आहे. तर 10,000ला महिनाभराच्या मुदतीनंतर तो 20,000 देत होता. गोरगरीब आणि कष्टकऱ्यांनी आपल्या कष्टाची कमाई या ठिकाणी गुंतवलेली होती आणि त्यानंतर मात्र हा सगळा धक्कादायक घोटाळा उघड झालेला आहे.
लासलगाव शहरामध्ये एक स्टार एम्पायर नावाने सतीश काळे आणि योगेश काळे या दोन लोकांनी एक फर्म तयार केली. त्यांनी एक तशी कंपनी सुरू केली ज्यामध्ये लोकांना सांगितलं गेलं की तुमचे पैसे आम्ही 45 दिवसात, 50 दिवसात, 100 दिवसात दामदुप्पट करून देऊ. आणि सुरुवातीला काही लोकांना पैसे दामदुप्पट केल्यानंतर त्यांनी पैसे देणं बंद केलं आणि ते तिथून फरार झाले. तर त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये आम्ही MPID आणि इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामधील एक आरोपी सतीश काळे हा उस्मानाबाद येथे जेलमध्ये आहे आणि तिथून त्यांना आम्ही इकडे बोलवून पुढील तपास करणार आहोत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.